Shramesh दादा, Last Stop Khanda या मराठी चित्रपटासाठी आपण सुंदर कथा लिहू शकतो, असं समाजाचे मनोरंजन करणारी कथा तुला कशी सुचली?
<laughs> ॲक्च्युली म्हणजे थोडक्यात सुरुवात, Last Stop Khanda ही संकल्पना अ, विनीतची आणि त्याचा मित्र मनोज या दोघांची होती.
ओके. हं.
अ, सुरुवात अशी झाली की अ, मला अजूनही आठवते की ठाणे स्टेशनला मी होतो आणि मी रत्नागिरीला चाललो होतो.
हं.
असे तऱ्हेचा गॅप वगैरे होता.
हं.
आणि मग अ, विनीतशी एक कॉल झाला की अ, आपण बरेच दिवस आपण एक काहीतरी छान छोटासा आपल्याला झेपेल एवढा सिनेमा केला पाहिजे.
बरोबर.
तर काय अ, सु- तर most most of the time आमचं बोलण्या बोलण्यातनं काहीतरी सुचतं. तर त्याने मला सांगितलं की अशी अशी एक कन्सेप्ट आहे, त्याच्यावर काही होऊ शकतं का?
हां. हं, हं.
त्याने आणि त्याच्या मित्राने ती कन्सेप्ट ही केली होती.
ओके.
आणि ते ऐकता क्षणी थोडंसं असं झालं की हे आपल्याला झेपू शकतं आणि आपल्या जे काही रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्याच्यात ते बसू शकतं आणि ह्याच्यात जे कलाकार लागतील किंवा जे काही गोष्टी लागतील ना, ते आपल्याला मॅनेजेबल आहे.
हं, हं. ओके.
त्यामुळे अं, मोठी धाव न घेता आपण छोटी छोटी पावलं टाकत पुढे जाऊ शकतो, हे आम्हाला दोघांना असं जाणवलं की होऊ शकतं.
बरोबर.
आणि मग आम्ही मग ती कथा लिहायला घेतली, त्याचा विस्तार करायला सुरुवात केली.
हं. मला तुम्हाला विचारायचं आहे की या मूव्हीच्या कास्टिंगची प्रोसेस कशी होती?
कास्टिंगची प्रोसेस म्हणजे सर्वात प्रथम आमचं हे फिक्स होतं की श्रमेश हिरो असणार, हे फिक्स होतं.
हे आमचे डिरेक्टर विनय परुळेकर.
हं.
हा, त्याच्यानंतर आम्ही म्हणजे कोणाला जाऊन विशेष भेटलो वगैरे असं काय नाही.
हो.
आम्ही त्या- तेव्हाच ठरवलं की बने फिक्स, मंदार फिक्स, हे आमचं ठरलं होतं.
हं. हं.
आणि मग ते डोक्यात घेऊन पुढची मग प्रोसेस चालू केली. मग आमच्या डोक्यात काय आहे, मग कोणाला भेटल्यानंतर आम्ही आधी ऑन पेपर म्हणजे न सांगता डायरेक्ट सांगायचो की आमच्या फिल्ममध्ये आम्ही ह्यांना विचार करतोय आणि कसे जवळचे मित्र असल्यामुळे हक्काने सांगितलं त्यांना.
अच्छा. हां. बरोबर.
मग समोरचे जे भेटले आम्हाला फायनान्सर, प्रोड्युसर, त्यांना सुद्धा विश्वास बसला की नाही, हे हे मंडळी असेल तर फिल्म डेफिनेटली चालेल.
हं.
तर अशी ही अनऑफिशियली कास्टिंग असं तुम्ही म्हणू शकता त्यांना,
ओके.
करेक्ट आहे.
की आम्ही स्पेशली भेटलो.
मी हे बोलणारच होतो, ह्यांच्या डोक्यात कास्टिंग ते आम्हाला माहितच नव्हतं.
हा
ओके.
हा यांना माहिती ना, आम्ही असं धरलं होतं, गृहीत धरलं.
हां, हां, हां.
म्हणजे अं, आम्ही जनरली हे असतील, कोणतेही काम करताना जे आपल्यासोबत पहिल्यापासून असतात ना, त्यांना घेऊन काम केलं की काम करण्याची गंमत पण होते आणि एक ना ट्युनिंग आपसूक जुळतं.
हं, हं. बरोबर. हो.
म्हणजे सीन करताना त्रास होत नाही किंवा प्रत्येकाचा रिदम वेगळा असतो बोलण्याचा.
बरोबर.
आम्ही इतके वर्ष सोबत आहोत ना आणि एक मित्र पण आहोत, ऑफ the set सुद्धा, ऑफ the कॅमेरा सुद्धा, तर त्याचा खूप जास्त फरक पडतो.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे आता एखादी गोष्ट समजा लिहायची असेल तर ना अं, ह्याला इमॅजिन करणं मला सोपं जातं, बनेला इमॅजिन करणं सोपं जातं, कारण ह्याचं ह्याची बोलण्याची पद्धत मला माहिती आहे ॲज अ लेखक म्हणून.
हं. बरोबर. हं.
अं, बने कसा बोलू शकतो, बने काय बोलू शकतो, अं, त्याची अनप्रेडिक्टेबिलिटी मला माहिती आहे. म्हणजे अं, तो कधी काही बोलू शकतो, ती जागा रिकामी सोडावी लागते, तिथे तो बोलेल काहीतरी.
ओके. हं, हं, हं.
तर अशी एक एक गंमत आहे.
Okay, okay.
तर त्यामुळे अं, असं सगळं कास्टिंगचं हे घडून आलं.
अ ओके. अ